नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये दक्षिण टोकाला मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होतंय. सुरुवातीला अरबी समुद्रात एक डिप्रेशन किंवा कमी दाबाचं क्षेत्र तीव्र स्वरूपात तयार होईल असा अंदाज आहे. आता आपण बघतो मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण केरळ कर्नाटकच्या किनारपट्टी भागात तयार होऊ लागलं आहे आणि यालाच आज भारतीय हवामान खात्याकडून कमी दाबाचा दर्जा दिला जाईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे. साधारण अठ्ठेचाळीस तासात ही प्रक्रिया घडेल असा अंदाज आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण बघतो की सध्या अठरा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिलेला नाही आहे. त्यानंतर एकोणीसलाही तसा पावसाळी अंदाज नाही आहे, मात्र वीसला सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. थोडं कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये एकवीसला पावसाचा अंदाज आहे. बावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा पावसाचा अंदाज दिला जातोय. थोडं पावसाळी वातावरण तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर असण्याची शक्यता आहे. हे प्रमाण चोवीसला वाढण्याचा देखील अंदाज देण्यात आला आहे. आपण बघतो पंचवीसलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण जी एफ एस मॉडेलने दिलं आहे. आपण बघतो सव्वीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा वादळी सिस्टम ही बंगालच्या उपसागरातून तामिळनाडू, रायलसीमा, कर्नाटक, केरळमधून अरबी समुद्रात सरकेल असा अंदाज आहे आणि त्यामुळे याचा परिणाम म्हणून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस महाराष्ट्रात सातत्याने पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा अंदाजसुद्धा आपण बघत असतो धावत्या स्वरूपामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की साधारण वातावरणात काय बदल होतात. तर आपल्याला दिसतंय की अरबी समुद्रात एक सिस्टम सुरुवातीला विकसित होईल, साधारण डिप्रेशनपर्यंत ती पोहोचेल आणि साधारण मध्य अरबी समुद्रात पोहोचून तिचा प्रभाव कमी होईल. परंतु त्याच्यानंतर पुन्हा साधारण पंचवीस सव्वीसच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात एक सिस्टम विकसित होईल चेन्नई विजयवाडाच्या दरम्यान आणि ही सिस्टम दक्षिणी राज्यातून यापूर्वी ती महाराष्ट्राहून जाताना दाखवलं होतं, परंतु ती दक्षिणी राज्यातूनच अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा अरबी समुद्रात एक नवीन वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. परंतु एक गोष्ट मान्यच करावी लागेल आणि ती म्हणजे यावर्षी ईशान्य मान्सूनचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये अधिक पडतोय आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत पावसाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात इतरत्रही पाऊस पडेल, परंतु त्याचं प्रमाण सामान्य असेल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे, त्यामुळे आज विशेष पावसाचं वातावरण नाही, परंतु स्थानिक वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी तयार होऊ शकतं. एकोणीस तारखेला तीच परिस्थिती आहे, परंतु खात्रीलायक असं कुठेही वातावरण नाही. मात्र अरबी समुद्रात येत्या चोवीस तासात आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल असं दिसतंय. वीस तारखेला आपण बघतो की अरबी समुद्रात एक सिस्टम विकसित होते. एकवीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती अगदी मध्य प्रदेशपर्यंत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये, याच्यात खास करून सोलापूर, सातारा, धाराशिव, लातूर, काही प्रमाणात सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. बावीस तारखेलाही उत्तर कोकणात पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात थोडं तुरळक पावसाचा अंदाज आहे, मोठं पावसाचं वातावरण नाही. परंतु आपण बघतो की या दरम्यान अरबी समुद्रात मोठी हलचल किंवा आपण ज्याला म्हणू की वादळी परिस्थिती असणार आहे. तेवीस तारखेलाही वादळी प्रभाव अरबी समुद्रात असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार तरी मोठा पाऊस महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेला आहे. यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण या विभागात त्याचा प्रभाव आहे. विदर्भामध्ये थोडं पूर्व भागातील काही जिल्हे सुटतील आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे सुटण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये याचा प्रभाव चोवीस पर्यंत कमी आहे. पंचवीस तारखेला मात्र विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्रात याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला पावसाचा प्रभाव काही अंशाने कमी होतोय, परंतु महाराष्ट्रात पावसाचं वातावरण असणार आहे. सत्तावीसला मात्र वातावरण बऱ्यापैकी कमजोर होतंय दोन्ही समुद्रातील, त्यामुळे महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज राहील. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात ठिकठिकाणी भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. तीस तारखेला पुन्हा नव्याने वातावरण दक्षिण भारतात जुळतंय, त्यामुळे एकतीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा अंदाज आहे, परंतु हा अंदाज पुढचा आहे, त्यामुळे हा घडेल नाही घडेल किंवा वादळासंदर्भात यात आता सूचक असं काही नाही आहे.
एक नोव्हेंबरला महाराष्ट्रात सर्वदूर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि अरबी समुद्रात एक वादळी सिस्टम विकसित होण्याचाही अंदाज आहे. एक मी नेहमी सांगतो वाक्य शेवटचं आपलं असतं की या सिस्टम किंवा हे अंदाज खूप पुढचे आहेत, दीर्घावधीचे अंदाज बदलण्याची शक्यता असते, त्यामुळे या बाबीवर शेतकऱ्यांनी सतत अपडेट बघणं आवश्यक आहे. आपण पंचवीस तारखेपर्यंत एकत्रित अंदाज बघितला तर या मॉडेलमध्ये महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज दिला गेला आहे की सव्वीस ते तीस हे सामान्य पावसाळी वातावरण आहे. मात्र आपण बघतो तीस, एकतीस आणि एक या तारखेला पुन्हा नव्याने जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे. हा अंदाज पुढचा आहे, बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज महाराष्ट्रात विशेष पावसाळी परिस्थिती असणार नाही. एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पावसाळी परिस्थिती नाही. वीस तारखेपासून पूर्वेकडून पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. याची सुरुवात पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा, थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात असणार आहे. आपण वीसला थोडं उशिरा बघतो की सातारा, सांगली, कोल्हापूर, राय रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि थोडं आणखी उशिरा सातारा पूर्व, सांगली पूर्व आणि सोलापूर दरम्यान पावसाळी वातावरण आहे. एकवीस तारखेला अतिशय विरळ अशा स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बावीस तारखेलाही वादळी सिस्टममध्ये खूप बदल होत असल्यामुळे केवळ उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. आपण बघू उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात हा परिणाम थोडा जाणवेल. बावीसला उशिरा थोडं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. आता सिस्टम वादळी आहेत म्हणून आपल्याला हा पाऊस होतोय आणि थोडा ईशान्य मान्सूनचा पूर्वेकडील प्रभाव देखील आहे. आपल्याला आतापर्यंत वीस, एकवीस, बावीसला जास्त पाऊस दाखवला जात होता, परंतु आता त्या ठिकाणी पाऊस कमी होऊन तेवीस तारखेपासून पावसाळी वातावरण वाढत आहे. त्यामुळं तेवीस तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि त्यामध्ये सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागात पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे या विभागातही पाऊस राहील. थोडं धुळे जिल्ह्यात आत्ता वातावरण दाखवलं जाते, परंतु याला अजून वेळ आहे. तेवीस तारखेला रात्री उशिरा थोडं पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. आणि एक लक्षात घ्या, या ठिकाणी आता हा वेगळ्या प्रकारचा पाऊस आहे, म्हणजे याला आपण ईशान्य मान्सून म्हणतो. आणि ईशान्य मान्सूनचा प्रभाव कधी कधी जेव्हा महाराष्ट्रात पडतो तेव्हा एका दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीट देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळं हा अंदाज देखील लक्षात घ्या. चोवीस तारखेला आपल्याला सकाळीच पावसाळी वातावरण दाखवलं जाते, कारण एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात विकसित होते आणि ही वादळी सिस्टम दोन्ही समुद्रात आहे.
त्यामुळे चोवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस राहील. थोडं जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाचा अपवाद सोडला किंवा वर्ध्याचा तर महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस आहे आणि दक्षिण पट्ट्यात तर याचा खूप मोठा प्रभाव आहे. हे पावसाळी प्रमाण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरपर्यंत आणि अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरपर्यंत प्रभावी राहणार आहे. याचा थोडा नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये प्रभाव असण्याची शक्यता आहे. सव्वीस सत्तावीसला प्रमाण थोडं कमी होईल. अठ्ठावीसलाही थोडं घाटमाथ्यावर पावसाळी वातावरण आहे. वातावरणात पुन्हा प्रभाव हा म्हणजे एकोणतीस तारखेपर्यंत कमी आहे. पावसाचा दुसरा फेज साधारण आपल्याला तीस तारखेला सुरू होताना दिसतोय. यामध्ये मग आपण बघतो चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात याचा प्रभाव सुरू होईल. पूर्वेकडून पुन्हा एकदा एकतीस तारखेला ऑक्टोबरच्या सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा जोरदार अंदाज आहे. हा जोरदार स्वरूपात महाराष्ट्रामध्ये एकतीसला रात्री पोहोचणं बरसणार आहे. आणि महाराष्ट्रात नोव्हेंबरच्या पहिल्या तारखेला देखील खूप मोठं पावसाळी वातावरण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस पडणार आहे आणि विशेष म्हणजे हा पाऊस मोठ्या स्वरूपात आहे. त्यामुळे पाऊस लानिना कंडिशनमुळे म्हणा किंवा इतर कोणतेही कारण असू शकतात, परंतु नैसर्गिकरित्या असं दिसतंय की पाऊस काही महाराष्ट्राचा पिछा सोडताना दिसत नाही. नोव्हेंबरची सुरुवात देखील मोठ्या पावसाने होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं शेती व्यवसायावर याचे खूप दुष्परिणाम होऊ शकतात, कारण हा निर्धारित वेळेच्या व्यतिरिक्त असल्यामुळे आपण याला अवकाळी म्हणतो आणि त्यामुळे पिकं लांबू नयेत. ज्यांना जशी जशी उघडीप मिळेल तसं पिकं काढून घेण्याची व्यवस्था करा. आपण पाऊस उघडेल आणि मग पिकं काढू या बेभराशावर राहाल तर मात्र मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.